नमस्कार सर्वांना, RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण प्रयोग या चॅप्टरवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, प्रश्न आहे पहिला, जनतेने त्यांना तिसऱ्यांदा निवडून दिले या वाक्यातील प्रयोग ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत 1 कर्तरी प्रयोग, 2 कर्मणी प्रयोग, 3 भावे प्रयोग, 4 कर्तृकर्म संकर प्रयोग. जनतेने त्यांना तिसऱ्यांदा निवडून दिले या वाक्यातील प्रयोग कोणता आहे मग ओळखा पाहू. कमेंटमध्ये नक्कीच उत्तर टाईप करा आणि बरोबर उत्तर आहे भावे प्रयोग. आणि शेवटी चेक करा तुमचे किती प्रश्न बरोबर आले. प्रश्न आहे दुसरा, तू गाईला घालविलेस वाक्यातील प्रयोग ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत. पर्याय 1 कर्मभावसंकर प्रयोग, पर्याय 2 कर्तृकर्म संकर प्रयोग, पर्याय 3 कर्तृभावसंकर प्रयोग, पर्याय 4 पुराण कर्मणी प्रयोग. तू गाईला घालविलेस कोणता प्रयोगाचं वाक्य आहे मग हे? कर्तृभाव संकर प्रयोग या प्रयोगाचं उदाहरण आहे हे. पुढील आहे प्रश्न तिसरा, तू कुत्र्याला मारलेस या वाक्याचा प्रयोग ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत. पर्याय 1 कर्तृकर्म संकर प्रयोग, पर्याय 2 कर्मभाव संकर प्रयोग, पर्याय 3 कर्तृभाव संकर प्रयोग, पर्याय 4 कर्मणी प्रयोग. आणि तू कुत्र्याला मारलेस कोणत्या वाक्य प्रकारचा प्रयोग आहे मग हे? कर्तृभावसंकर प्रयोग हा प्रयोगाचं उदाहरण आहे हे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे चौथा, तिचे गाणे गाऊन झाले या वाक्यातील प्रयोगाचा प्रकार ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत 1 समापन कर्मणी, 2 नवीन कर्मणी, पर्याय 3 शक्य कर्मणी, पर्याय 4 पुरुष कर्मणी. मग तिचे गाणे गाऊन झाले कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे मग हे? समापन कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे हे. पुढील आहे प्रश्न पाचवा, शंकर महादेवन अप्रतिम गाणी गातात या वाक्याचे कर्मणी प्रयोगात रूपांतर कशा प्रकारे होईल? पर्याय 1 शंकर महादेवन अप्रतिम गायले, पर्याय 2 शंकर महादेवन यांनी अप्रतिम गाणे गायली, पर्याय 3 शंकर महादेवन अप्रतिम गाणी गात आहेत, पर्याय 4 वरीलपैकी एकही नाही. मग बरोबर उत्तर कोणतं असेल? कर्मणी प्रयोगात रूपांतर शंकर महादेवन यांनी अप्रतिम गाणे गायली. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न आहे पुढील सहावा, तू मला खूप मदत केलीस या वाक्यातील प्रयोग कोणता? आणि तुमचे पर्याय आहेत पर्याय 1 कर्तृकर्म संकर प्रयोग, पर्याय 2 कर्मभाव संकर प्रयोग, पर्याय 3 कर्तृभाव संकर प्रयोग, पर्याय 4 कर्मणी प्रयोग. तू मला खूप मदत केलीस या वाक्यातील कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे मग हे?
बरोबर उत्तर आहे कर्तृकर्म संकर प्रयोग या प्रयोगाचं उदाहरण आहे हे. प्रश्न आहे सातवा, तुम्ही फार छान काम केलेत हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? पर्याय आहेत कर्तृकर्म संकर, भावे प्रयोग, पर्याय 3 कर्तृभाव संकर प्रयोग, पर्याय 4 कर्मभाव संकर प्रयोग. तुम्ही फार छान काम केलेत हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? मग उदाहरण आहे प्रयोगाचे कर्तृकर्म संकर प्रयोगाचे उदाहरण आहे. प्रश्न आहे आठवा, साखळी हिसकावून पळालेले चोर पोलिसांनी तासाभरात पकडले या वाक्यातील प्रयोग कोणता? आणि तुमचे पर्याय आहेत तुमच्यासमोर, पर्याय 1 भावे प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 कर्तरी प्रयोग, पर्याय 4 कर्तृकर्म संकर प्रयोग. मग बरोबर उत्तर काय आहे? कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे हे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे नववा, पुढील वाक्यातील प्रयोगाचा प्रकार ओळखा आणि वाक्य आहे तिने पत्र लिहिले. कोणत्या प्रयोगाचा प्रकार उदाहरण आहे हे ओळखायचं आहे आणि तुमचे पर्याय आहेत, पर्याय 1 कर्मणी प्रयोग, पर्याय 2 भावे प्रयोग, पर्याय 3 कर्तरी प्रयोग, पर्याय 4 मिश्र प्रयोग. तिने पत्र लिहिले कोणत्या प्रकारचं आहे मग वाक्य हे? कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे हे. प्रश्न आहे शेवटचा दहावा, मला जिना चढवतो या वाक्यातील प्रयोग कोणता? आणि तुमच्या समोर पर्याय आहेत, पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मकर्तरी प्रयोग, पर्याय 3 शक्य कर्मणी प्रयोग आणि पर्याय 4 आहे समापन कर्मणी प्रयोग. मग मला जिना चढवतो हे कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे? शक्य कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये.